महाराष्ट्र राज्यातील तेरा महापुरुषांच्या गावातील शाळांचा कायापालट करण्यासाठी राज्य शासनाने चौदा कोटी तीस लाखाचा निधी जाहीर केला आहे. पण कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिकलेल्या कुंभोज शाळेचा परिसराला सरकारला विसर पडला. ते निदर्शनास आणून देखील अद्याप कारवाई केली नाही. महापुरुषांच्या कुंभोज शाळेचा प्रस्ताव माध्य प्राथमिक शिक्षण विभाग मंत्रालयात प्रलंबित आहे. तरी सदर शाळेचा समावेश करून निधी लवकर मंजूर करावा अशी मागणी करण्यात आली. तेव्हा लवकरच प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिलं. शिष्टमंडळात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संदेश भोसले, रयत क्रांतीचे संदीप तोरसकर, जनसुराज्य पक्षाचे अमोल गावडे, भाजपचे विश्वजित माने, शिवसेनेचे निवास माने आदी पदाधिकारी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.